नांदेड जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या वादळी वाऱ्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी करण्याकरिता आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी हिंगोलीसह नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागांना भेट दिली आहे. त्यांनी शेतात जाऊन प्रत्यक्ष परिस्थितीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. या पाहणी दौऱ्यानंतर पत्रकारांशी बोलताना पालकमंत्री अतुल सावे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. ते म्हणालेत की या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना मिळालीच पाहिजे. येत्या मंगळवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ते या संदर्भात मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांसमोर सविस्तर आढावा मांडणार आहेत. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी शासन पूर्ण प्रयत्न करणार असल्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिलेत. मंत्री सावे यांनी यावेळी इतरही काही मुद्द्यांवर भाष्य केलेत. नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसमुळे परिसरातील कनेक्टिव्हिटी वाढण्यास मदत झाली आहे, असे ते म्हणालेत. तसेच नांदेड जालना समृद्धी महामार्गाचे काम अजूनही प्रगतीपथावर असून कामाची गती वाढवण्याकरिता मुख्यमंत्र्यांनी नुकतीच आढावा बैठक घेऊन संबंधित ठेकेदारांना इशारा दिला आहे. प्रसंगी त्यांना ब्लॅक लिस्ट करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. या दरम्यान अलीकडील विमान दुर्घटनेनंतर भाजपच्या संकल्प सिद्धी कार्यक्रमावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की गेल्या 11 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या कामाचा लेखाजोखा भाजप जनतेसमोर मांडत आहे. विमान दुर्घटनेमुळे कोणताही जल्लोष किंवा आनंद साजरा केला जात नाहीये. 2 दिवसांचा दुखवटा पाळण्यात आला असून कुठलेही कार्यक्रम आयोजित करण्यात आले नव्हते.
साहेब, जवळपास 4041 हेक्टरचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आपण पाहणी करताय, काय शेतकऱ्यांना आश्वासन देणार? कारण फळबागांचं जास्त प्रमाणात नुकसान झालं.
आज सकाळपासून आम्ही हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि हवा म्हणजे वादळ आल्यामुळे जे मेनली केळीच्या उत्पादनाचं नुकसान झालं त्याची पाहणी केलेली आहे आणि अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, कारण की चांगल्या प्रकारची केळी या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तयार होतात, जे एक्सपोर्टही होतात आणि अतिवृष्टी आणि अवकाळी हवा पाणीमुळे हे जे नुकसान झालं नक्कीच यांना भरपाई मिळाली पाहिजे. आता आढावा बैठक पण कलेक्टर साहेबांबरोबर मी करणार आहोत नांदेडमध्ये गेल्यावर आणि मंगळवारी मुख्यमंत्र्यांबरोबर कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये हा सगळा नुकसानचा आढावा आम्ही मांडू आणि लवकरात लवकर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना त्याचा मोबदला मिळावा याकरता पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू.
अत्यल्प अशी जी रक्कम आहे निकषाप्रमाणे ती अत्यल्प आहे, परंतु फळबागांचं प्रचंड नुकसान आहे. तर विशेष काही हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यासाठी करणार?
NDRFच्या माध्यमातून जे काही मिळवता येईल त्याला मॅक्झिमम, कारण की मलाही दिसते, मी स्वतः इथे फोटो काढलेले आहेत की अतिशय चांगल्या प्रकारचं फळं यावेळेस आली होती आणि मोठं नुकसान झालेलं आहे. नक्कीच त्यांना ह्याचे मुआवजा मिळावा याकरता माननीय मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून परवाच्या कॅबिनेटमध्ये त्यांना मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
नांदेड मुंबई वंदे भारतला सुद्धा ग्रीन सिग्नल दिलेला आहे, फक्त तारीख ठरायची राहिलेली आहे. काय प्रतिक्रिया?
वंदे भारतमुळे कनेक्टिव्हिटी वाढते आणि तुम्हाला माहिती असेल की कुठल्याही शहराची कनेक्टिव्हिटी वाढली की ते शहर ॲटोमॅटिकली डेव्हलप होते आणि त्या पद्धतीनेच या वंदे भारतची नांदेडशी कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे नांदेड शहराला नागरिकांना नक्कीच त्याचा फायदा होईल.
समृद्धी महामार्गाला जो नांदेड जालना मार्ग जोडला जाणार आहे तो कुठेतरी रखडलेला आहे.
नाही, त्याचं काम चालू आहे, थोडंसं स्लो आहे, पण आम्ही त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्याचा आढावा बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी म्हणजे डिपार्टमेंटला आणि इव्हन कॉन्ट्रॅक्टरना थोडंसं वॉर्निंग दिली आहे की जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला ब्लॅकलिस्ट करू. त्याच्यामुळे तो लवकर होईल. कारण की तुम्ही बघत असाल सगळे समृद्धी असेल किंवा कुठलाही मार्ग असेल त्याच्यासाठी माननीय devendrfadniws साहेब अतिशय त्याच्यामध्ये लक्ष घालतात आणि eknathshinde साहेब पण, कारण की MSRDC आणि हे सगळे त्यांच्याकडे डिपार्टमेंट असल्यामुळे नेहमी त्याच्या आढावा बैठक घेऊन त्याच्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून ते रस्ते पूर्ण तयार करतात.
साहेब, वादळी वाऱ्यापूर्वी केळीला 2200 रुपये भाव होता, मात्र नुकसान झाल्यानंतर 1000 ते 1200 आला. कुठेतरी व्यापाऱ्यांनी सुद्धा पिळवणूक करतात.
मी सांगितलं ना, त्यांचं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ते नक्कीच त्यांना मुआवजा मिळावा याकरता पूर्णपणे कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये
नाही, व्यापाऱ्यावर नियंत्रण आलं पाहिजे. व्यापारी भाव पाडतो.
भावातला एवढा जो डिफरन्स आहे सर, दुप्पट.
नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी काल बैठकही घेतली आहे, त्याच्यात त्यांनी पण आम्ही पण त्याच्यामध्ये आता जिल्हाधिकाऱ्यांबरोबर एकदा बसून थोडासा आढावा घेतल्यावर त्यांना काय वॉर्निंग द्यायची ती देऊ.
सर, विमान दुर्घटनेनंतर देशात दुखवटा आहे, काँग्रेस सुद्धा दुखवटा पाळते, पण दुसरीकडे भाजप संकल्प से सिद्धी तक कार्यक्रम राबवत आहे, विरोधाभास वाटत नाही.
साहेब, कार्यक्रमाबाबत नाही आहे, तुम्ही थोडंसं त्याचा गैरसमज करून घेऊ नका. 11 वर्षात मोदीजींनी जे काम केलं तो लेखाजोखा आम्ही जनतेसमोर मांडतोय. कुठलाही उत्साह किंवा आनंद नाही साजरा करते आणि आम्ही 2 दिवस त्याचा दुखवटा केला, 2 दिवस आम्ही कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम घेतला नाही आणि आजही आम्ही कुठलाही कार्यक्रम घेत नाही. आज इकडे पाहणी करायला आलो आणि जे आमच्या बैठक आहेत त्याच्यामध्ये आम्ही मोदीजींनी केलेल्या 11 वर्षाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडण्याकरता तो आमची बैठक आहे.
कर्जमाफीच्या सरकारने कुठलीही घोषणा केली नव्हती निवडणुकीपूर्वी असं आपण वक्तव्य केलं, नेमकं काय? कारण बच्चू कडू त्याच मुद्द्यावर उपोषण करतात.
हो, मी तुम्हाला सांगितलं जे वचननाम्यामध्ये म्हटले होते ते सगळे विषय माननीय मुख्यमंत्री devendrfadniws साहेब पूर्ण करायचा प्रयत्न करतायत. जसा नदी जोडो प्रोजेक्ट असेल, वॉटर ग्रीड प्रोजेक्ट असेल, ज्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा दुष्काळ किंवा पाण्याची टंचाई लाभणार नाही, कारण की नदी जोड आणि वॉटर ग्रीडच्या माध्यमात आज 61,000 कोटी रुपये त्याच्या DPR आणि त्या प्रोजेक्ट तयार करण्याकरता अन्य मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत आणि लवकरच हा सगळं झाला तर येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचे पाण्याची किंवा कुठल्याही प्रकारची टंचाई ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना लागणार नाही.
कर्जमाफी देता येत नसेल, लाडक्या बहिणीला 2100 रुपये देता येत नसतील तर खुर्ची खाली करा, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलेलं आहे.
असं आहे, मला एक गोष्ट सांगा, ते सरकारमध्ये होते त्यांनी काय केलं? 2.5 वर्ष सरकारमध्ये असताना काय केलं त्यांना त्याचं थोडं उत्तर द्यावं, मग आम्हाला प्रश्न विचारा. चला, thank you.
साहेब, त्यांनी काय केलं Okay.